तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
धानोरा धरण वरदान की भ्रष्टाचाराचे गाठोड? जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा धरणातील परिस्थितीवर गंभीर प्रश्नचिन्ह. जळगाव जामोद तालुक्याच्या सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी असलेले धानोरा महाराष्ट्र धरण हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. हे धरण 1969 साली बांधले गेले असून, यामुळे धानोरा परिसरातील शेतीसाठी आवश्यक पाण्याची पूर्तता दरवर्षी पाटबंधारे विभागाकडून केली जाते. याचा लाभ फक्त शेतकऱ्यांनाच नव्हे, तर मच्छीपालन करणाऱ्या नागरिकांनाही मोठ्या प्रमाणात होतो. धरणाच्या देखभालीत मोठी कसूर. धरण बांधणीच्या वेळी संरक्षक क्वार्टरची व्यवस्था होती, मात्र ती आता जमीनदोस्त झाली आहे. धरणाजवळ रात्रंदिवस वॉचमनची गरज असूनही गेल्या 63 वर्षांपासून तिथे कुठलाही वॉचमन नियुक्त करण्यात आलेला नाही. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. तसेच सांडव्या भिंतीतील खचलेली रचना नुकतीच दुरुस्त करण्यात आली, पण स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे काम अत्यंत हलक्या दर्जाचे आणि अपूर्ण होते. गेटची देखील दुरुस्ती केल्याचे सांगितले गेले, मात्र त्यातही पाटबंधारे विभाग आणि ठेकेदारांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचे आरोप होत आहेत. पाणी गळती आणि भ्रष्ट कारभार. सध्या धरणाचे गेट लीक झालेले असून पाण्याचा अपव्यय सातत्याने होत आहे. ही गळती रोखण्यासाठी कुठलीही प्रभावी उपाययोजना करण्यात आलेली नाही. दरवर्षी पाटबंधारे विभागाच्या कामांमध्ये खर्च तर दाखवला जातो, पण प्रत्यक्षात काम होत नसल्याची गंभीर तक्रार नागरिकांनी केली आहे. धरणाच्या आजूबाजूचा वनक्षेत्र देखील झाडांची अघोषित तोड आणि अतिक्रमणाने ओसाड झाला आहे. यामध्ये स्थानिक लोकांचा सहभाग असून वनविभागाचे कर्मचारी कागदोपत्रीच काम करतात, असा आरोप होत आहे. त्यांनी घरबसल्या पगार घेतल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शासनाने तात्काळ चौकशी करण्याची गरज. जळगाव उन्नती न्यूजच्या माध्यमातून ही बाब जनतेसमोर आणली जात असून धानोरा, जळगाव जामोद व परिसरातील अन्य लघुपाटबंधारे प्रकल्पांबाबत सखोल चौकशी व्हावी, अशी मागणी नागरिक करत आहेत. केवळ फायलीतली कामे दाखवून जनतेचा पैसा वाया घालवण्याऐवजी जबाबदारी निश्चित करणे आता काळाची गरज झाली आहे. धरणाचे भविष्य, शेतकऱ्यांचे हक्क आणि निसर्गाचे संरक्षण या तिन्ही गोष्टी शासनाने गांभीर्याने घ्याव्यात, अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.